Uddhav Thackeray सध्या कोकण दौऱ्यावरती आहेत. दरम्यान कोकणातला हा दौरा संपल्यानंतर Uddhav Thackeray राज्यव्यापी दौरा करतील. राज्यातल्या विविध भागात लोकसभा मतदारसंघांमध्ये Uddhav Thackeray यांच्या दौऱ्यांचं नियोजन आहे. या दौऱ्यात Uddhav Thackeray यांची प्रत्येक लोकसभा मतदारसंघात एक सभा होईल या पद्धतीचं नियोजन केलं गेलं आहे. तर Uddhav Thackeray यांच्या कोकण दौऱ्यासंदर्भात आमदार Vaibhav Naik यांच्याशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूया.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray येत्या 4 आणि 5 फेब्रुवारीला कोकणाच्या दौऱ्यावर आहेत आणि प्रामुख्याने सिंधुदुर्गातून संवाद यात्रेला सुरुवात करणार आहेत. याच दरम्यान ते मालवणमधील महाराष्ट्रातील एकमेव शिवराजेश्वर मंदिरात भेट देणार आहेत आणि याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आसन आहे त्याचं पूजन करणार आहेत. आपल्यासोबत स्वतः आमदार Vaibhav Naik आहेत. कशा पद्धतीने दौरा असेल आणि मालवणमध्ये काय असेल?
शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शिवसैनिकांना आणि जनतेला भेटण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यावर येत आहेत आणि त्याचबरोबर खासदार विनायक राऊतांच्या माध्यमातून सुद्धा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराचा नारळसुद्धा त्यांच्या माध्यमातून आम्ही आता सुरुवात या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर आपण ज्या मंदिरात आहोत ते छत्रपती शिवाजी महाराजांचं भारतातलं आणि जगातलं एकमेव मंदिर आहे. या मंदिराचं नूतनीकरणसुद्धा आपण बघितलं, ते नूतनीकरण काम पूर्ण झालं आहे आणि माझ्याच आमदार निधीतनं उद्धवजींनी सूचना केल्याप्रमाणे या ठिकाणी सिंहासन या ठिकाणी होतं आहे आणि त्या सिंहासनाचं पूजनसुद्धा उद्धवजींच्या हस्ते उद्या आपण करणार आहोत.
सावंतवाडी आणि कुडाळमध्ये ज्या पद्धतीने शिवसैनिकांशी संवाद साधणार आहेत तसाच मालवणमध्ये सुद्धा साधणार आहेत.
हां, खरं तर आम्ही या ठिकाणी शिवसैनिक आणि जनतेशी साहेब संवाद साधणार आहेत. खरं तर जाहीर सभासुद्धा येणाऱ्या काळामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होईलच आणि परंतु आज सगळ्याच लोकांची इच्छा आहे की उद्धवजींनी आमच्याकडे आलं पाहिजे, आमच्याशी संवाद साधला पाहिजे. उद्धवजींना बघण्यासाठी अनेक लोक इच्छुक आहेत.
लोकसभेचा नारळ, प्रचाराचा नारळ फोडला जाणार आहे, कशा पद्धतीने पाहता?
लोकसभा आमचे आदरणीय शिवसेना सचिव, शिवसेना नेते, खासदार यांचा आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख ज्या वेळेला येत आहेत त्याच दिवशी प्रचाराचा नारळ फोडून आम्ही त्या दिवशी विनायक राऊतांची प्रचार सुरू करणार आहोत.
नक्कीच, तर पाहिलं असेल तर लोकसभेचा प्रचाराचा नारळसुद्धा याच दरम्यान फोडला जाणार आहे आणि शिवसैनिकांची संवाद यात्रा जी आहे ती सिंधुदुर्गातून सुरू होणार आहे. कॅमेरा पर्सन सुरेश सह सदाशिव लाड, ABP Majha, Malvan, Sindhudurg.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.